हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे होळी आणि होळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर पाहू शकता इथे नाश्त्यासाठी इडली करणार होतो सकाळी आणि संध्याकाळी तर मग पोळ्याच करायच्या होत्या. तर चला इथे आता ना व्हिडिओ चालू केलेला आहे आणि इथे हेमा खोबऱ्याची चटणी करत होती. तर इथे खोबरं वगैरे सर्व वाटून घेतलं होतं मिक्सरमध्ये, जे काही ते तुम्ही तुम्हाला दाखवलंच व्हिडिओमध्ये. तर ते मिक्सरला छान असं बारीक वाटून घेतलं आणि त्यानंतर त्याला छान असा तेल, जिरी, मोहरी आणि कढीपत्त्याचा छान अशी फोडणी दिली किंवा तडका दिला आणि त्यामध्येच मग गरम केली खोबऱ्याची चटणी, जी काही आपण मिक्सरमध्ये वाटून घेतली होती ना तीच तेलामध्ये छान अशी परतून घेतली आणि थोडंसं पाणी वगैरे टाकलं. तर मुलींना आहे ना डोसे आणि चटणी न्यायची होती आणि म्हटलं मग सांबार आणि इडली आपण नंतर करूयात, मुलं शाळेत वगैरे गेल्याच्या नंतर. मग इथे ना तेच इडली आणि डोश्याचीच तयारी चालली होती. तर तर इथं मी पोहे करत होते, रुद्राला पोहे न्यायचे होते टिफिनला आणि थोडाच वेळ स्कूल होती त्याच्यामुळे मग सर्वांना नाश्त्यासाठी थोडंसं असं काहीतरी केलं होतं. आणि ते रुद्राला आणि त्रिशाला पण दोघांना पण पोहे न्यायचे होते आणि ते आरोहीला डोसे आणि चटणी न्यायची होती. तर मग चला इथे ना त्यांच्यासाठी करून ठेवलं होतं आणि पहा चटणी अशी झाली होती. आणि मुलींच्या स्कूलमध्ये ना फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन पण होतं, तर तेच इथे तयारी पण केली होती त्यांनी.
स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, त्याच्यासाठी मी उरकलेलं आहे. आता स्कूल बस आल्यावर आम्ही जाणार आहे. मी स्पीच पण कशी बोलन.
बोल ना
Good morning everyone. Good morning everyone.
मोठे
My name is Trisha Jitendra Gavhane. I am study in second class. My school name is Sunrise English Medium School. Today playing my role is heroine. Thank you.
तर पाहू शकता तिचा लुक. डोळे बंद कर, गॉगल लाव ना, पर्स दाखव. तर तिला हिरोईनचा रोल मिळालेला आहे, ॲक्टर. तर ती अशी तयार झाली.
त्यानंतर इथे त्यांची बस पण आली, मग त्या गेल्या शाळेमध्ये. आणि त्यानंतर मग आम्ही चला इडली वगैरे करून घेतो आता आणि नाश्ता करून घेतो. पाहू शकतो इथे आता वाजलेत आठ सकाळचे. पाहू शकतो इथे गुलाबाच्या झाडाला किती छान फुलं येतात, मस्त मोठे होतात. त्यानंतर इकडं जास्वंदाच्या झाडाला पण छान फुलं आली. इकडे आत्यांची देवपूजा पण झाली आहे. दिवा वगैरे फुलं वगैरे ठेवलेली आहे दिवा लावून. श्री स्वामी समर्थ. छान अशी देवपूजा झाली आहे. आणि आज आहे होळी, दुपारी पोळ्या करणार आहे आम्ही आणि त्यानंतर मग संध्याकाळी होळी, मस्त अशी होळीची पण तयारी करू. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. तर इथे सांबार करण्यासाठी डाळ लावली कुकरला, त्याच्यामध्ये टाकले तर चार हिरव्या मिरच्या आणि दोन टमॅटो. आणि ना हे एका भांड्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि बटाटे, तर जास्त गाळ नाही व्हावं म्हणून मग दुसऱ्या भांड्यामध्ये असं ठेवलेलं आहे. सांबार करण्यासाठी आता कुकर लावून घेणार आहे. इकडे ठेवला आहे चहा आमच्या दोघींसाठी आणि त्यांना आता डोसे बनवणार आहे. इथे हे मा इडलीचे सर्व पात्र भरून घेते आणि कुकर लावते इडलीचा. तोपर्यंत मग मी इकडे ना डोसे पण करून घेणार आहे. आणि आपण सांबारसाठी ना डाळ वगैरे लावलेली कुकरला, तर दोन्ही पण कामं चालू आहेत. आणि आता आम्ही डोसे करतो आणि चट चटणी आणि डोसे खाणार आहे. तर तीच इथे इडली पण लावून घेतलेली आहेत कुकरला, तोपर्यंत होतील. आणि मी इथं डोसे करून घेणार आहे. त्यासाठी इथे पॅन ठेवलेला आहे आपला डोशाचा गॅसवरती गरम करण्यासाठी. आणि त्यानंतर मग पहा इथे मी डोसे करते आणि त्यानंतर मग नाश्ता करून घेऊ आम्ही दोघी पण.
नंतर इथे डोसे पण तयार झाले होते नाश्त्यासाठी आणि एकीकडे कुकरच्या शिट्ट्या पण होत आहेत. तर तोपर्यंत डाळ पण शिजेल नाश्ता होईपर्यंत आणि आपले इडली पण होतील. तर चला मग नाश्ता करून घेऊया. या तुम्ही पण नाश्ता करायला.
आम्ही आज डोसे आणि चटणी केलेली आहे खोबऱ्याची आणि त्यासोबत तिथे चहा घेतलेला आहे. तर या डोसा आणि चटणी खायला, नाश्ता करायला या सर्वजण. इडली चाललेली आहे अजून ना, म्हणजे कुकर लावलेला आहे. छान झालेली चटणी.
काय खाल्लं? दोन पीस खाल्लं अजून
कोण खाल्लं नाही का? पण नाही आलं खाल्लं.
काहीच नाही खाल्लं. झोपली नाही का गाडी तू? परत झोपली, उठली नाही तेव्हा उठती, उठली होती, परत झोपली. Good morning, good morning.
आदू इकडे बघ, गुड मॉर्निंग कर की.
हाय कर, हाय कर सगळ्यांना,
आमची अदू बघा आत्ता सुटलं पिल्लू, पिल्लू आत्ता सुटलं ना.
हाय कर, हाय हाय कर ना, हाय कर कर ना, हाय
गुड मॉर्निंग कर ना, झोप नाही झाली? गुड मॉर्निंग कर बा.
Good morning.
अय्यो किती छान बोलती. गुड मॉर्निंग कुणाला म्हणली गुड मॉर्निंग? सगळ्यांना ना. काय केलं आज आपण बघ, काय केलंय बघ.
डोसा, हम्म डोसा काय खायचं? इडली.
इडली डोसा, इडली डोसा, चटणी, इडली डोसा, सांबर. हां अधिरा काय खाती? इडली दाखव ना. हम्म. कशी झाली? छान झाली? दाखव की मला कशी छान. इडली घेऊन छान खा. खाती ना तू? आवडली का तुला? हम्म? आवडली?
नाश्ता झाल्याच्यानंतर ना इथे येतं आहे ना सांबार करण्यासाठी घेतलं होतं. तर मी इथे तीन तीन ते चार कांदे घेतले होते उभे चिरून. तर छान असे ते मी फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. आणि इकडे आपली डाळ, त्यानंतर ना बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा तर छान असे शिजले होत्या. शेवग्याच्या शेंगा आणि बटाटे ना एकत्र केले ना आपण डाळीमध्ये शिजताना टाकले तर खूप त्याचे ना जास्त शिजला जातो. त्याच्यामुळे मग असे ना एका भांड्यामध्ये ठेवलं होतं कुकरमध्ये साईडला. आणि इडली पण तुम्ही पाहिलीच असेल व्हिडिओमध्ये, खूप छान झाले होते एकदम मऊ आणि लुसलुशीत. तर चला तोपर्यंत मग इकडे ना मी आता सांबार करून घेते. कांदा छान असा फ्राय झालेला होता. त्यानंतर मग टोमॅटो पण आपण चिरून आणि थोडंसं मिरच्या पण टाकल्या होत्या शिजताना, त्यामुळे मग इथे ना फक्त कांदाच परतून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तेल टाकून मसाले टाकलेले आहेत. तर मसाल्यामध्ये फक्त धना पावडर टाकली, मिरची पावडर आणि त्यानंतर हा सांबार मसाला. सांबार मसाला भरपूर टाकायचा म्हणजे छान असा स्वाद येतो सांबारला. तर इथे मी छान असं सर्व मसाले ना टाकून घेतलेले आहेत. आता परतून वगैरे घेते आणि त्यानंतर मग आपण शिजलेली जी काही डाळ आहे ती टाकणार आहे. तसं आता सिम्पल असंच आपण आज केलेलं आहे सांबार. आणि असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथे ना कुकर धुवून आहे ना सर्व डाळ कुकरमध्ये होती जी काही होती तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून सर्व भिजवून टाकलेलं आहे कुकर. आणि पाहू शकता असं सांबार केलेलं आहे. तर इथे ना बटाटा आणि शेव सर्व शेवट टाकायचा, म्हणजे जास्त गाळ होत नाही त्याचा, म्हणजे जास्त शिजत नाहीत. आणि त्यानंतर मग ना छान अशी आपण बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीरवरून टाकलेली आहे. तर इथे माझं सांबार झालेलं आहे. छान असं सांबार आपलं झालेलं आहे. आता इडली पण होत आहेत आणि इतक्या इडल्या झाल्या होत्या. इथे कुकर चालूच
कुकरला लावली आहे पोळ्या करण्यासाठी, लावून ठेवलं आहे कुकर. तर इथे ना चार शिट्ट्या घेतलेल्या आहेत. डाळ टाकली ती शिजायला, म्हणजे पुरण वगैरे होईल. आणि आज गुरुवार आहे तर ह्या भाज्या पालक आहे, करडई, त्यानंतर कोथिंबीर. चला तर मग आता आहे ना पोळ्या वगैरे करायच्यात आणि पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे. त्यानंतर ना डाळ पण शिजवून ठेवली होती आणि पुरण वगैरे करून ठेवलं आहे. तर आहे ना आता पोळ्या वगैरे करतो स्वयंपाक आणि संध्याकाळी होळी करणार आहे. तर चला स्वयंपाक उरकून घेतो आणि दाखवते तुम्हाला काय काय करणार आहे ते पोळ्या वगैरे. त्याच्यानंतर मग होळी पण पेटवणार आहे तर ते पण दाखवेल. चला मग व्हिडिओ असंच कंटिन्यू करा.
इथे आता दुपार सकाळचं सर्व आवरल्याच्या नंतर तुम्हाला दाखवलंच व्हिडिओमध्ये नाश्त्याला इडली वगैरे केली होती. त्यानंतर ना सर्व आवरल्यानंतर काम मग आम्ही कुकर पण लावला होता इथे डाळीचा.
तर मी आता ना वाटण काढून घेते आमटीचं, कांदा चिरून घेते, लसूण वगैरे सोललेलं.
त्यानंतर ना मग सर्व डाळ आहे ना छान असं पुरण करून घेतलं इथे तुम्ही पहा. आणि एकीकडे मी कांदा पण चिरत आहे. इथे हेमाने छान असं पुरण एकत्र केलेलं आहे, गूळ आणि डाळ. त्यानंतर मी छान अशी विलायची पण टाकली होती. आणि चला मग आता पुरण वगैरे वाटून घ्यायचं आहे. तर सर्व वाट वाटून
एकीकडे ना गॅसवरती गुळवणी पण ठेवलेलं करायला. कागद गोळा केले का तुझे?
त्यानंतर इकडे मी कांदा पण चिरते वाटणाचा. आणि इथे आपलं गुळवणी छान असं उकळलेलं आहे. आणि एकीकडे दूध पण गरम करायला ठेवलं होतं. तर आमटीसाठी इथं डाळ मी टाकलेली आहे कढईमध्ये परतायला. तर ती छान अशी लाल झाल्याच्या नंतर काढून घेतली. आणि त्यानंतर कांदा आता टाकून घेते छान असा परतून, म्हणजे वाटण काढल्याच्या नंतर मग गार कर गार होईपर्यंत मग एकीकडे पीठ वगैरे मळून घेते. कुकर पण लावलेला आहे इथे साईडला भाताचा. आणि त्यानंतर मग आता इथे मी थोडंसं तेल टाकून छान असं आपला कांदा परतून घेते आमटीसाठी. त्यानंतर खोबरं, तर इथे कांदा थोडासा आता लालसर व्हायला लागलेला आहे आणि छान असा लाल झाल्याच्या नंतर ना मग मी ते काढून घेणार आहे. त्यानंतर मग त्यानंतर इथं खोबरं पण छान असं भाजून घेणार आहे. डाळ, खोबरं आणि कांदा सगळं असं परतून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर कोथिंबीर, आलं आणि लसूण एवढं वाटण आपण आमटीसाठी वापरतात. तर पहा इथे वाटण आपलं गार झालेलं आहे. तर ते इथे मी मिक्सरला वाटून घेते बारीक. आणि त्यानंतर इथे पहा आपलं पुरण पण छान असं वाटून ठेवलेलं आहे. तर इथे ना चहा ठेवलेला आहे सर्वांसाठी. आणि आता इथे मी चहा ठेवून घेते. आणि त्यानंतर ना थोडंसं आलं पण राहिलं होतं वाटणामध्ये टाकायचं, तर तेच इथे मी वाटणामध्ये आलं टाकून घेते. आणि त्यानंतर मग वाटून घेणार आहे. तर इथे कांदा पण चिरलेला आहे भजीसाठी. जिरी आणि मिरची वाटून घ्यायची आणि थोडंसं लसूण सोललेलं तर ते टाक ते टाकायचं आपल्याला भजीमध्ये टाकण्यासाठी. तेव्हा ओबडधोबड वाटून घे घ्यायचं. आणि त्यानंतर मग भजीचं पीठ पण काढून ठेवणार आहे. आणि देवासाठी म्हणजे नैवेद्यासाठी थोडीशी करून घेणार आहे आणि गरम गरम आमच्यासाठी संध्याकाळी करणार आहे. तर तेच आता इथे मी वाटून वाटून घेते आणि पीठ पण मळून ठेवलेले आहे. तर मग पोळ्या करणार आहे आता. आमटी वगैरे झाल्याच्यानंतर मग पोळे करून घेणार आहे. भजीमध्ये ना आपण ओवा हातावर चोळून मग टाकायचा आणि त्यानंतर हे स पीठ वगैरे घालून मग मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी आता वाटण बारीक करून घेते आणि हे माया भजीचं पीठ काढून घेते. तर तिने ना मिरची, जिरी आणि त्यानंतर लसूण हे वाटण टाकलं होतं भजीसाठी. आणि ते मी पा मिक्सरला बारीक करून घेते आपलं वाटण. तर आता इथे ती करते ते भजीचं पीठ आणि मी करणार आहे पोळ्याची आमटी आणि त्यानंतर न पोळ्या. चला मग व्हिडिओ असंच कंटिन्यू तुम्ही पाहत राहा. तर आमटीला इथे मी आता जिरी मोहरी टाकली आहे तेलामध्ये आणि ती छान अशी तडतडती आहे. त्यानंतर मग टाकलेला इथे कढीपत्ता, हळद आणि त्यानंतर आपला घरगुती मसाला म्हणजे घरचा मसाला. तर आणि छान असं ते आता तेलामध्ये परतून घेते आणि त्यानंतर जे आपण वाटण वाटलं होतं ते टाकणार आहे. आणि पोळ्याच्या आमटीचं म्हणजे डाळ शिजवलेलं जे पाणी असतं ना ते पोळ्याच्या आमटीला टाकतात, तर ते काढून ठेवलं होतं, तर ते पण थोडंसं मी टाकलं अगोदर. आणि त्यानंतर आता हा मसाल्यामध्ये वाटण वाटून घेते. आपण जे वाटण वाटलं होतं ते मसाल्यामध्ये छान असं परतून घेते आणि त्यानंतर मग कशी हवी आहे तशी मग पाणी वगैरे टाकून घेते. म्हणजे ते आमटी माझी आता झाली आहे. आणि साईडला हे मग तळून घेणार आहे आता भजी, त्यानंतर ना कुरडई पापड.
आमटी झाली आहे आणि आता मी चहा घेते गरम करून आणि ते चहा थोडासा पिते आणि त्यानंतर मग पोळ्या करून घेणार आहे. तर चला या चहा प्यायला तुम्ही. आता पाच वाजून गेले असतील आणि पाच वाजून गेले होते आणि त्यानंतर पहा इथे आमटी पण छान अशी आपली झाली आहे. इकडे तळायचं आहे बाकी आहे. आता मी ते चहा पिऊन घेतो आणि पुढची कामं मग आवरून घेतो.
करते का तू पोळ्या? तू करते पोळ्या?
करायला लागतं ना. त्याची म्युझिक छान आहे.
आता ह्याची कशी सनम तेरी कसम.
हा, त्याचे पण म्युझिक छान आहे.
आणि आता ह्याची एक
त्याची छावाची.
संभाजी महाराज. हा.
तर आता इथे मी पोळ्या पटपट आवरून घेते, म्हणजे लाटून घेते. आणि आता इथे आमटी, पोळी, त्यानंतर न भजी, पापडी सगळं तळून झालेलं आहे आणि त्यानंतर आता पोळ्याच राहतील, तर मी ते पटापट पोळ्या करून घेते. आणि तोपर्यंत मग आपण हो झाल्याच्यानंतर ना स्वयंपाक, बाहेर होळीची पण तयारी करणार आहोत. तर चला आता हे मा बाहेर रांगोळी वगैरे काढून घेईल तोपर्यंत इथे पहा आता स्वयंपाक पण पोळ्या पण पूर्ण झालेल्या आहेत. पाहू शकता इथे नैवेद्य वगैरे पण केलेत. इथे छान अशी रांगोळी काढली आहे होळीची. हॅपी होळी, होलिका दहन आता करणार आहे आम्ही, होळी पेटवणार आहे म्हणजे. तुळशीला पण थोडीशी रांगोळी काढली आहे. त्यानंतर इथे
मस्त काढली ना रांगोळी. <laughs> वाजवा. काय याद.
मी वाजवतो एकदा, मला वाजवते ना दे.
आता काय करायचं आपल्याला? होळीची होळी करायची पेटवण्यासाठी.
तुम्ही बघा मी कसं ढोल वाजवते, बघायचं का? थांबा मी दाखवते.
बघा इथे त्रिशा, आरोही, आमची आदू कशी वाजवती,
काय वाजवते?
काय वाजवती, कशी नाचते.
त्यानंतर आता स्वयंपाक झाला होता पुरणपोळीचा आणि त्यानंतर ना मग नैवेद्य पण केले होते. तर मग आता रांगोळी पण काढून झालेली होती. त्यानंतर मग इथे नैवेद्य दाखवते हेमा देवांना आणि त्यानंतर मग तुळशीला पण दाखवेल आणि आपल्याला होळी पण करायची आहे, तिथे पण एक नैवेद्य लागेल. तर चला इथे नैवेद्य पण आपण घेतलेत बाहेर आणि आता इथे ना प देवाची अगर अगरबत्ती वगैरे लावून झाली आणि त्यानंतर तुळशीला पण इथे अगरबत्ती, फूल, त्यानंतर हळदी कुंकू वाहून नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर आता इथे नैवेद्य वगैरे दाखवून झालेत आणि आपण होळी पेटवणार आहे. तर तिथे गौऱ्या वगैरे रचल्या आहेत आणि छान अशी रांगोळी काढली आहे. पाहू शकता आमची छान अशी होळी. तर चला सर्वजण इथे बसलेले आहेत आणि आता इथे होळी पेटवत आहेत भाऊजी आणि हार वगैरे आणला होता, तर छान असा हार पण घातलेला आहे होळीला. तर चला आता छान अशी आपली होळी पेटली आहे. आता सर्वजण पाया वगैरे पडतील. तर तुम्ही असंच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कशी झाली आमची होळी नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.
नाही ते गोळ वाज पेटन थांबा.
चला
ए पळा पळा अरे चल.
ते चप्पल घाल रे, अजून चप्पल घाल.
नारळ पण टाकत
नारळ जरा दोन मिनिटांनी, अजून दोन तीन मिनिटांनी खाली गेली होळी, नारळ काढायचं आपल्याला.
अरे ताट घेऊन येते, वाजत नाही.
जोरात जोरात.
टाकला का नाही नारळ? नाही टाकला का?
तर पाहू शकता आमची होळी किती छान अशी पेटली आहे आणि मस्त अशी होळी आमची साजरी झाली. तर पाहू शकता इथे आता नारळ पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तर नारळ टाकतात ना तर तो खायला खूप छान लागतो. तर आता थोड्या वेळाने तो नारळ काढतील आणि खोबरं त्याचं आहे ना खूप छान लागतं, तर ते सर्वजण प्रसाद म्हणून खातील मग. तर इथे छान असे सगळेजण बसले होते आणि त्यानंतर ना मग मुलं पण छान वाजवत होते. आता सगळेजण पाया पडतील आणि मग जेवण वगैरे करून घेणार आहे. तर चला मग आता सर्वजण पाया वगैरे पडून घरात जातील आणि चला मग जेवण करून घेऊया. पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. तर चला, होळी असेल आणि पुरणाची पोळी नसेल तर असं नसतंच कधी पण, होळी असेल तर पोळी करावीच लागते. म्हणजे होळी रे होळी पुरणाची पोळी. तर चला आता आहे ना तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
कर आदू कर.
तर इथे आमची होळी पण झाली आणि त्यानंतर ना आता जेवायचं होतं, तर त्यासाठी ते हेमाने तेल गरम करायला ठेवलं होतं. तर गरम गरम भजी खाण्यासाठी करायला ठेवली होती. तर तेच आता ती काढते भजी, तोपर्यंत मी जेवायला नेते हॉलमध्ये. तर आता आज सर्वजण हॉलमध्ये जेव जेवतील. तर इथे मी जेवायला नेत आहे आणि सर्वजण इथे आपले हॉलमध्ये जेवायला बसलेले आहेत. तर तुम्ही पण केली असेल ना पोळी, तर नक्कीच सांगा कमेंट करून तुम्ही होळीला काय केलं. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करूयात.
मी वाटत होते आता ते.
तू पटापटा खाऊन घे. ए दीदी,
आपल्या गाणं बघायला जायचं ना तिकडं दादाच्या इथं होळी पुढं. पटापटा खाऊन घ्या. जे पटापटा खाणार आहे ना त्यालाच नेणार, जे नाही खाणार त्याला खाऊन घे. तू पोळी खाऊन घे पटापटा.
अर्धी पोळी घेतली होती ना, भात घ्यायची का?
चला तर मग फ्रेंड्स, कसा वाटला आपला आजचा होळीचा व्लॉग? नक्की तुम्ही सर्वांनी पाहिला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी चॅनेलवर नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.